कसं असलं पाहिजे, आपली निष्ठा, आपली त्या ठिकाणचं असणारी इमानदारी कशी असली पाहिजे, हे आता छोटा कार्यकर्ता या ठिकाणी वेदांत वानखडे आपल्या गाण्याच्या माध्यमातून सुजातदादा समोर सादर करणार आहेत. वेदांत वानखडे याच्याला तबला पेटी वाजवायची सांगली तरी तबला हा चांगल्या पद्धतीने वाजवतो. त्यानंतर गाणं इतक्या सुरेख आवाजात म्हणतो, कदाचित हा जर फार मोठ्या घराण्यात जन्माला आला असता तर हा कुठल्या कुठे पोहोचला असता. याचं नशीब असं आहे की हा साधारण कुळामध्ये जन्माला आला. आता तुम्हीच त्यांचे सर्वांचे तारणहार आहात, करते हरते आहात, याच्यासाठी टाळ्या एकदा जोरदार होऊ द्या. वेदांत वानखडे.
रूपात बाबा मी पाहत असतो रे तुला, तुझ्या नातवाच्या रूपात बाबा मी पाहत असतो रे तुला. लाचारीच्या एका कुडचीसाठी, लाचारीच्या एका कुडचीसाठी कधी लाचार होणार नाही. भीमराया तुझ्या घराण्याला कधी बेईमान होणार नाही.
बहुजन आघाडीचे मुस्लिम नेते इफ्तेखार भैया यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस तुला या गाण्यासाठी आलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने इमानदारी कशी असली पाहिजे, कार्यकर्ता कसा असला पाहिजे, हे याच्या छोट्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी दाखवून दिलं. यानंतर मी विनंती करतो, काय नाव, वाकोडे यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस या छोट्या कार्यकर्त्यासाठी आलेलं आहे. यानंतर मी विनंती करतो विदर्भ राज्याचे.